कोपरगावात अचानक अतिक्रमण हटाव मोहीम, अतिक्रमणधारकांची धावपळ. कोपरगाव शहरात आज नगरपालिका प्रशासनाच्या वतीने मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणधारकांविरोधात अचानक कारवाई करण्यात आल्याने शहरात एकच खळबळ उडाली. कोणतीही पूर्वसूचना न देता अतिक्रमणे हटविण्यास सुरुवात झाल्याने अतिक्रमणधारकांची मोठी धावपळ झाल्याचे चित्र पाहायला मिळाले असून अतिक्रमणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आज सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी दुपारी एक ते दीडच्या सुमारास नगरपालिका प्रशासनाने अचानक मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणे हटविण्याची मोहीम सुरू केली. अचानक झालेल्या या कारवाईमुळे व्यापारी व अतिक्रमणधारकांमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली. दरम्यान सत्ताधारी पक्षातील काही नगरसेवकांनी याबाबत संबंधित अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता अधिकाऱ्यांनी वरिष्ठांशी चर्चा करून घ्या सांगत दुर्लक्षित केले. त्यानंतरही अतिक्रमण हटाव मोहीम सुरूच ठेवण्यात आली. उल्लेखनीय बाब म्हणजे काही महिन्यांपूर्वी कोपरगाव नगरपालिका प्रशासनाने शहरात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण हटाव मोहीम राबविली होती. मात्र त्यानंतरही मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण पुन्हा वाढल्याने प्रशासनाने पुन्हा एकदा कारवाईचा बडगा उगारल्याचे सांगितले जात आहे. अतिक्रमणधारकांनी कोणतीही पूर्वसूचना किंवा नोटीस न देता अचानक कारवाई करण्यात आल्याचा आरोप केला असून या प्रकारामुळे नाराजी व्यक्त केली जात आहे. मात्र या अतिक्रमधारकांना याआधीच पूर्वसूचना दिली असल्याचे प्रशासनाकडून कळते.
आपण कोपरगाव शहरामध्ये अतिक्रमण हटवण्याची मोहीम आज सकाळपासून सुरू केली होती. खरं तर आपण जे अतिक्रमणधारक आहेत, जे व्यावसायिक आहेत शहरामधले, या सर्वांना आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये नोटिसा वाटण्यात आलेल्या होत्या. परंतु या ठिकाणी निवडणुकीच्या व्यस्त कार्यक्रमामुळं या ठिकाणी अतिक्रमणाची कारवाई थोडी लेट लेट होत गेली. परंतु या ठिकाणी आज नगरपालि नगरपालिकेमार्फत या ठिकाणी छोट्या पुलापासून अतिक्रमणाच्या कारवाईला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि जे व्यवसायधारक रहदारीच्या रहदारीला अडथळा करत आहेत, त्याचप्रमाणे रस्त्याच्या लगत व्यवसाय करून या ठिकाणी वाहतुकीस अडथळा निर्माण करत आहेत, अशा सर्व व्यावसायिकावर कोपरगाव नगर परिषदेमार्फत कारवाई करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी या कारवाई ही केवळ प्रशासनाने केलेली आहे. या ठिकाणी कोपरगावच्या नागरिकांच्या काही तक्रारी प्राप्त आहेत, या तक्रारी दूर व्हाव्यात, त्याचप्रमाणे रहदारीचा अडथळा दूर व्हावा आणि या ठिकाणी लोकांना शहरामध्ये मोकळेपणानं वागता यावं, पार्किंगचा प्रश्न मिटावा, यासाठी ही कारवाई घेण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये या ठिकाणी कोणाचाही दबाव नाही आणि कोणीही आपल्याला सूचना केलेल्या नाहीत. आपण प्रशासनाचा एक भाग म्हणून नागरिकांच्या जनहितासाठी आपण ही कारवाई केलेली आहे. या ठिकाणी अध्यक्षांनी आज सूचना देऊन आज बाजारचा दिवस असल्यामुळे आपण ही जी कारवाई आहे ही कारवाई अध्यक्षांना कोणत्याही प्रकारची कल्पना नव्हती, ही केवळ प्रशासकीय कारवाई होती. अध्यक्षांनी आपल्याला सूचना दिल्यानंतर आपण नागरिकांना केवळ आज सूचना दिलेल्या आहेत आणि उद्या जे जे नागरिक वाहतुकीस अडथळा करतील अशा प्रकारे व्यवसाय करतील यांना व्यवसाय करत असताना नागरिकांना कोणत्याही प्रकारचा अडथळा होणार नाही अशी आपण या ठिकाणी आज सूचना दिलेली आहे. उद्या त्यांच्यावरती आपण नियमानुसार कारवाई करू. सर्व व्यापारी वर्गांना नगरपालिकेमार्फत असं आवाहन करण्यात येतं की आपण व्यवसाय करत असताना शहरातील नागरिकांना येण्या जाण्याचा त्याचप्रमाणे पार्किंगसाठी त्रास होणार नाही अशा पद्धतीने आपले व्यवसाय कमीत कमी जागेमध्ये कसे करता येतील याचा विचार करावा, जेणेकरून आपला व्यवसायही होईल आणि या ठिकाणी नागरिकांनाही त्रास होणार नाही.
सर, अनेक जे व्यावसायिक आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कोणतीही पूर्वसूचना देण्यात आलेली नाही आणि अचानकपणे आज बाजाराच्या दिवशी कारवाई करण्यात आली.
बरोबर आहे, आज बाजारचा जरी दिवस असला तरी आपण अचानकपणे कारवाई केलेली नाही. सर्व व्यावसायिकांना आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये नोटिसा देण्यात आलेल्या होत्या, परंतु या ठिकाणी निवडणुकीचे कार्यक्रम लागत गेले आणि त्यामुळं निवडणुकीच्या कार्यक्रमांमुळं या ठिकाणी आपण ही सर्व जी यंत्रणा आहे ती निवडणुकीमध्ये व्यस्त असल्यामुळं कारवाई करणे शक्य झालं नाही. त्यामुळं आपण आता दै नेहमी नियमितपणे या ठिकाणी कारवाई घेण्याच्या सूचना पथकाला देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर नागरिकांना जे व्यावसायिक आहेत यांनासुद्धा कोणताही त्रास होणार नाही याची काळजी नगर परिषदेमार्फत घेण्यात येईल. परंतु व्यावसायिकांनी कमीत कमी जागेमध्ये आपला व्यवसाय करणं अपेक्षित आहे, जेणेकरून नागरिकांना सुद्धा त्रास होणार नाही, नागरिकांच्या तक्रारी नगरपालिकेपर्यंत येणार नाहीत आणि नगर नागरिकांसोबत या ठिकाणी व्यावसायिक जे आहेत यात कोणत्याही घटकाला त्रास होणार नाही याची सर्वांनी काळजी घेतली तर निश्चितपणाने हा प्रश्न जो आहे हा प्रश्न सामंजस्याच्या मार्गाने सुटू शकतो.
या कारवाईमुळे पुढील काळात अतिक्रमणाबाबत राजकीय व प्रशासकीय वर्तुळात चर्चा रंगण्याची शक्यता आहे.